मुख्यमंत्री एक तालुका एक कृषी उत्पन्न बाजार समिती या योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला माहिती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात या योजनेची घोषणा केलेली होती आणि याच योजनेच्या अनुषंगानं आता राज्यात एकवीस जिल्ह्यांमध्ये नव्यानं अडुसष्ट बाजार समित्या, कृषी उत्पन्न बाजार समित्या आता उभा राहणार आहेत. मग नेमके हे अडुसष्ट तालुके आहेत कोणते आणि यामध्ये कुठल्या गटातील ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती उभ्या केल्या जाणार आहेत, राज्यातील एकूण कृषी उत्पन्न बाजार समित्यांची अवस्था काय आहे, त्यांची संख्या किती आहे, या सगळ्या विषयांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला माहिती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्पात या संदर्भात म्हणजेच एक तालुका एक कृषी उत्पन्न बाजार समिती या योजनेची घोषणा केलेली होती. आता राज्यात सध्या किती बाजार समित्या आहेत, तर साधारणतः राज्यात तीनशे पाच बाजार समित्या ह्या अस्तित्वात आहेत, परंतु त्यामध्ये सहाशे पंचवीस हे उपबाजार सुद्धा कार्यरत आहेत. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण अशी आहे की राज्यातील अडुसष्ट तालुक्यांमध्ये अद्यापही कृषी उत्पन्न बाजार समिती अस्तित्वात नव्हती, म्हणजे स्थापन झालेली नव्हती आणि त्यामुळं या अडुसष्ट तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर एक महत्त्वाचा प्रश्न होता की त्यांनी त्यांचा शेतमाल नेमका विक्रीसाठी कुठे न्यायचा.